IMAचे माजी अध्यक्ष Avinash Bhondve आपल्यासोबत जोडले गेलेत. अविनाशजी, कोरोनामुळे जे काही थैमान घातलेलं होतं जगभरामध्ये त्याचे पडसाद आजही सर्वांच्या मनावर उमटलेले आहेत. मात्र आता चीनमधून एक नवा व्हायरस आलेला आहे. किती भयंकर हा व्हायरस आहे?
लक्षात घ्या की कोरोना चीनमधून उगम पावला. जानेवारीच्या 2020च्या जानेवारीच्या पहिल्या 2 दिवसात तो तिथून सर्व जगभर त्याची प्रसिद्धी झाली. हे सोडता या नव्या HMPV व्हायरसशी त्याची काही तुलना करता येणार नाही, कारण हा विषाणू जरी वेगाने पसरत असला तरी पहिली गोष्ट म्हणजे तो तितकासा घातक नाही. त्याचा मृत्यूदर खूप कमी आहे. त्याच्यामुळं बाधित होणाऱ्यांची संख्या जरी वाढली तरी त्याचा मृत्यूदर फारसा वाढत नाही. आणि विशेष म्हणजे 2001 सालीच वैद्यकीय क्षेत्रामध्ये हा विषाणू हा त्याचं आयसोलेशन केलेलं आहे आणि त्यानंतर अनेक देशांमध्ये याच्या साथी आलेल्या आहेत, परंतु त्यावेळेला ती संपूर्ण जगात पसरली नव्हती. त्याच्यामुळे महामारी होण्याची शक्यता खूप कमी आहे आणि मृत्यूदर कमी असल्यामुळं याच्यापासून घाबरण्याचं काही कारण नाही. 2001 पासून या आजाराची माहिती असल्यामुळं त्याच्यावरचे औषधोपचार हे इतर जे श्वसन संस्थेपासून होणारे इतर आजार आहेत त्याप्रमाणेच याची काळजी घेतली जाते. याच्यामध्ये जर 65 वर्षापेक्षा जास्त मोठी व्यक्ती असेल किंवा 5 वर्षापेक्षा लहान मुलं असेल ज्याचे प्रतिकारशक्ती खूप कमी आहे, असे काही आजार आहेत, म्हणजे कर्करोगाची ट्रीटमेंट चालू आहे किंवा त्यांना HIV आहे, अशा व्यक्तींमध्ये हा खूप घातक ठरू शकतो. परंतु अशा वेळेला त्यांना श्वसन संस्थेचे त्रास होतात आणि त्यामुळे त्याची काळजी ही पूर्णपणे घ्यावी लागते. याच्यामध्ये ऑक्सिजन लागू शकतो, पण तो अतिशय उशीर आहे. कोरोनाप्रमाणे याची सुरुवातीपासूनच ऑक्सिजन कमी होण्याची शक्यता खूप कमी असते, त्यामुळे याबाबत घाबरण्याचं काही कारण नाही. आणि 2001 पासूनच हा आजार किंवा हा विषाणू माहिती असल्यामुळं याच्यावरची प्रतिबंधक लस ही कदाचित लवकर निघू शकेल. याच्यावरची औषधं हा बरा करणारा जरी नसला तरी त्याचे जे प्रतिबंधक उपाय आहेत ते तेच आहेत, त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. म्हणजे आपण जे म्हणतो की prepare for the worst and think of the best, आपण चांगल्या पद्धतीने जर याची काळजी घेतली, मास्क वापरणं, हात स्वच्छ धुणं, गर्दीमध्ये जाणं टाळणं किंवा गर्दी करण्याचे प्रसंग टाळणं, या गोष्टी जर आपण जर काळजी घेतली तर हा आजार पसरणार नाही.
की या व्हायरसमुळे मृत्यूदर जरी कमी असला तरी या व्हायरसची लागण झाल्यानंतर नेमकी उपचार पद्धती कशी आहे यावरची?
अगदी सुरुवातीला सर्दी खोकला जो असतो त्यावेळेला सर्दी खोकल्याची साधी औषधं घ्यावी लागतात. त्याच्यामध्ये अँटीबायोटिक्सची गरज नसते. विश्रांती घ्या, इतरांपासून दूर राहा. आणि जर खोकला जास्ती वाढला, ताप जर खूप कडक असला, म्हणजे 102 103 जर ताप असला आणि तो खूप वेळ राहत असला, श्वास घ्यायला त्रास होत असला तर मग डॉक्टरांच्या सल्ल्याने रुग्णालयामध्ये ऍडमिट व्हावं. अदरवाईज याच्यासाठी कुठलंही अँटीबायोटिक किंवा हे काही घेण्याची गरज नसते. नेहमीच्या साध्या सर्दी खोकल्याच्या औषधांनी आणि विश्रांती घेतल्याने, व्यवस्थित पाणी भरपूर प्यायल्याने हा आजार आपला बरा होऊ शकतो.
अविनाशजी, तुम्ही सांगितलं की जर या व्हायरसची लागण झाली असेल तर आपण कशा प्रकारे काळजी घ्यावी, पण जर आपल्याला याची लागणपासून आपल्याला त्याच्यापासून लांब राहायचं असेल तर आपण आधी काय काळजी घेतली पाहिजे? आपण मास्क वापरले पाहिजेत का, सॅनिटायझर वापरले पाहिजेत का, काय सल्ला द्याल?
बरोबर आहे, हा श्वसन संस्थेमधूनच पसरणारा आजार आहे. एखाद्या व्यक्तीला झाला तर त्याच्या शिंका, त्याचा खोकला किंवा त्याला जे काही तुषार होतात त्याच्यापासूनच तो इतरांच्या श्वसनातून तो पसरत असतो. त्याच्यामुळे मास्क वापरणं, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं आणि तुम्हाला जर त्रास होत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं हेच याचे मुख्य प्रतिबंधक उपाय आहेत आणि ही काळजी आपण घ्यावी. आणि असं कोणाला जर झालं असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
धन्यवाद अविनाशजी, तुम्ही सविस्तर माहिती दिलीत आणि आमच्या प्रेक्षकांच्या ज्ञानामध्ये भर टाकली. धन्यवाद. तर घाबरू नका, सावध राहा असं आरोग्य विभागानं सूचना दिलेल्या आहेत. सर्दी खोकल्याप्रमाणे जरी हा व्हायरसची लक्षणं जरी असली तरी आपल्याला त्रास होत असेल तर आपण त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं अनेक डॉक्टरांचं देखील म्हणणं आहे, तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे तुम्हाला जर आणखी कोणतीही लक्षणं जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांकडे जा आणि सल्ला घ्या. तर बंगळुरूमध्ये या व्हायरसचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. त्यामुळे भारतामध्ये या चीनमधील या व्हायरसनं एंट्री केलेली आहे. भारतामधील बंगळुरूमध्ये 8 महिन्याच्या मुलीला या व्हायरसची लागण झालेली आहे. तिच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सर्दी खोकला होणं ही या व्हायरसची प्राथमिक लक्षणं आहेत.
Zee 24.